गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची बाहेरची कामं झाली. तुमचा झालं का चहा नाश्ता? मस्तपैकी आमचा पण झालाय आणि स्वयंपाकाची तयारी चालली. आज मटकी करायची मोकळी पोरांसाठी डब्याला, छान अशी पोरांना डब्याला मटकी आवडते म्हणून मटकी पण हे करून पाणी ओतले. इथं टमाटे चिरले, टोमॅटो चिरले, टोमॅटो पण टाकायचा आणि मटकी पण. कांदा आता भाजलाय, टोमॅटो पण टाकला आता परतायला. परत मग काय लसूण टाकला, आता मटकी टाकली. मोड आलेल्या मटकी टोमॅटो टाकल्यावर पण भारी लागतं. पोरांची शाळा भरली त्याच्यामुळे पटापटा उरकावं लागतं. धार काढली, गुरांचं झालोड सगळं झालं. खाया टाकून आली तरी एकदा जायला लागेल खाया टाकाय त्यांना. ते परात ते तवर एकदा खाया टाकून यायचं. तुम्ही पण एकदा असे टोमॅटोत मटकी टाकून बघा, मस्त लागतं, छान असं एकच नंबर. आमच्या अण्णाला ज्ञानूला आवडतं असं मोकळं. छान अशी मटकी तयार झाली. छान अशी आता हे उतरवून ठेवते आणि चपात्या लाटायला घेते. म्हणजे एकदा पोरांचं डब्याचं उरकलं की बिनकाळजी. छान अशी आता मटकी झालेली आहे. तिकडं पाणी पण तापलेले. अण्णा गेला आंघोळ करायला, अण्णा दूध घालून आला. गाडी घरी असल्यावर कामं सांगायला लागत नाहीत, पटापटा पटापट. गेला पण तो दूध घालून आला पण. आता शाळेचं उरकून निघते आणि आता झालं चपात्याच लाटायच्यात आता. काय म्हणते ज्ञानेश्वरी?
काय नाही.
उरकले का तुझ्या शाळेचं?
हम्म.
हा,
सगळं लागले, फक्त आंघोळ राहिली.
आणि मग काय उरकलं होतं शाळेचं? सगळं राहिले, सगळं उरकले ना, आंघोळ राहिली होय ग?
डबा भरला, बाटली भरली, सगळं झालंय. कपडे पण काढले फक्त का नाही.
हो ना.
मी कोणती कपडे घालू?
शाळेची.
हे मम्मी शाळेचे कपडे धुलीच नाही तर मला.
धुवून ठेवलेत सगळे दोघांचे पण स्वच्छ.
लाव राहू दे, गुरुवार शुक्रवारची घालते किंवा सोमवारपासून घालते.
का?
असंच शाळेच्या स्टार्टिंगला आठवडाभर तरी चांगली कडकडीत कपडे घाला.
हो ना, नवी कपडे घालून जायचे असतात ना आठवडाभर शाळेत. पहिल्या शाळा भरली तर भरली, बरोबर ना?
हा परत मग परत कपडे नाही घालायला भेटत ना रंगीत. रोज शाळेचीच घाला, रोज शाळेचीच घाला.
तरी मी म्हटलं मी सगळं व्यवस्थित करून ठेवलंय आणि कशी म्हणतीय. हा अगं तुला रंगीत कपडे घालायच्यात म्हणून हे कर ना, सांग ना. झाल्या चपात्या पण उरका दोघांच्या, त्याला उरकलं का? हा
आंघोळ करतात.
लवकर उरकायचं आता शाळेचं पटापटा.
अगं ते मोबाईल रेंजच नसते स्टोरी ठेवायला.
हा मग कशाची स्टोरी ठेवतीय?
अगं मम्मी तुमच्या दोघांची अॅनिव्हर्सरी विसरून गेली का?
हो का? तरी मी म्हटलं उठल्यापासून तुला काय धंदा लागलाय, घरातून बाहेरच निघा नाही.
अगं ते स्टोरी जात नव्हती, त्याला तास अर्धा तास त्याची मेहनत मग काम आली.
हो ना, बरं झालं.
त्यात फोटो पण पप्पाच्या दुसऱ्या फोनमध्ये होते आणि ह्या फोनमध्ये फोटोच नाही. तर कसं तरी स्क्रीनशॉट कुठनं कसं काढलं आणि तेच ठेवलं.
हो ना, लय मेहनत केली मग सकाळी उठल्यापासून तो ज्ञानेश्वरी. लय म्हणजे आता काय सांगायलाच नको.
मग काय, परत चहा पण केलता की, आठवण नाही का तुला?
हो चहा पण केला ना तूच, बरोबर आहे की. आता मग मी बाहेरचा आवरू का परत आता तुम्हाला डब्याला उरकू का गुरांचा आवरू का कुठला आवरू? तरी हो खाया टाकाय गेली नाही त्यांना, एकदा खाया टाकायलाच लागलं असतं, पण आता जाऊ दे, दोन भाकरी लगेच करून घेते. 17 वेळा मग एकदा का.
मम्मी हॅपी अॅनिव्हर्सरी मेसेजवर मेसेज, मेसेजवर मेसेज येतात.
हा हो का? कोणाला माहिती नव्हतं, कोणाला माहिती आहे?
मी स्टोरी ठेवली ना
हो ना, तुला काय उद्या काही कोणाच्या ह्याच्यावर ठेवली आहे?
माझ्या ह्याच्यावर, तुझ्या ह्याच्यात ठेवून मी काय करू?
बरं बरं झालं, काय करायचं.
माझं अकाउंट नव्हतं त्यावेळेस मी तुझ्या ठेवायची हॅपी अॅनिव्हर्सरी मम्मी पप्पा म्हणून.
हो ना, नेहमीला आमच्या उठलं ना उठलं तेवढंच काम आहे. आता काय सांगायचं, लय अवघड आहे. झालं आता दोनच चपात्या राहिल्या, तर एवढ्या चपात्या लाटायच्या, दोन भाकरी करायच्या. काय करावं आता, जावं का काय करायचं, कसं करावं.
कुठे जाते?
गोजूबावीला वरिष्रादला अण्णांचं
कोणाचं आहे? कसं जाणार पण?
मावशीन काका बरं आता गाडी तुम्हाला एक गाडी शाळेत जायला लागन, आता काय करावं, जावं तर लागनच की. कसं तरी करावं लागन, उरकायचं, धुणं हेन भांडीन काय झाडून काय सुद्धा केलं नाही, तू झाडून काढना काय सुद्धा करीना, सगळं काम तसंच राहिलंय अगं.
म्हणून तू म्हणली हॉटेलला नेते जेवायला.
हो उठलं की जायचं वय मग.
नाही दुपारनं.
मी म्हणलं आता उठलं की जायचंय, शाळा सोडून देऊ.
तूच म्हणलं आता वर्ष श्राद्धाला जायची म्हणलं तर 4 वाजता 5 वाजता यायची.
काय करते?
मग रात्री जायचं आपली, त्यावर ही पण होईल, आमची शाळा पण सुटेल.
हो, चालतंय की. रातचं जावं बाई. पटापटाच तू कामावर आता सगळं उरकून.
हो.